नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जय महाराष्ट्र. सध्या सुरू असलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक संदर्भामध्ये जत तालुक्यातील मुचंडी गटातून श्रीकांत कृष्णा गुरव यांनी जिल्हा परिषद या जिल्हा परिषद सदस्य या पदाच्या उमेदवारीसाठी आमच्या शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हाकडून आपली उमेदवारी त्यांना आम्ही दिलेली आहे. तर सध्या जत तालुक्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात जी विकास कामं सुरू आहेत ती सर्व विकास कामं ही आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या देणीमुळं ही विकास कामं सगळी सुरू आहेत. आज म्हैसाळचं एवढं दोन अडीच हजार कोटी रुपयेचं पाणी पुरवठ्याची योजना असू दे, उमदीला एम I D C असू दे, जत तालुक्यामध्ये एम एच एकोणसाठ आर टी ओ ऑफिस असू दे, आज जी जी काय कामं सुरू आहेत, जत शहरामध्ये नळ पाणी पुरवठा योजना असू दे किंवा जी काय कामं जी सुरू आहेत ही कामं एकनाथ शिंदे साहेब व आमच्या शिवसेनेच्या कॅबिनेटने ही सर्व कामं मंजूर केलेली आहेत. सध्या परिस्थिती पाहता तालुक्यामध्ये अजून फार मोठी विकासाची कामं आपल्याला करायची आहेत. ह्या म्हैसाळ विस्तारित योजनेसाठी आमच्या जत तालुक्याचे संपर्क प्रमुख, आता सध्याचे सांगली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख माननीय योगेशजी जानकर साहेब यांचं फार मोठं योगदान ह्या जत तालुक्याला आहे. जत तालुक्याच्या विकासासाठी ते नेहमी अग्रेसिव्ह असतात. जानकर साहेब व सौभाग्यवती वहिनी साहेब आता चांगल्या भरघोस मताने त्यांनी आता ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना यश मिळालेलं आहे. भविष्यामध्ये आपल्या जत तालुक्याचा विकास करण्याचं एक मोठं स्वप्न आपल्या जानकर साहेबांनी बघितलेलं आहे आणि त्याचं स्वप्न साकार करण्यासाठी आपण जिल्हा परिषदला जास्तीत जास्त संख्येने आपण निवे आपण उमेदवार निवडून द्यायचे आहेत, जेणेकरून योगेश जानकर साहेबांची जत तालुक्याच्या दुष्काळ भागावर <clears throat> जी म्हणजे त्यांना जी आस्था वाटली त्यामुळेच त्यांनी ती दोन हजार कोटीचा प्रस्ताव त्यांनी आपल्या शिंदे साहेबांच्याकडनं आपलं शिष्टमंडळ गेल्यावर मंजूर करून घेतलं. भविष्यामध्ये योगेश जानकर साहेबांना आपण जत तालुक्यातील जनतेने या मतारूपीने जास्तीत जास्त ताकद देऊन योगेश जानकर साहेबांना आपल्या जत तालुक्यामधली जास्तीत जास्त विकास कामं त्यांच्यामार्फत आपल्याला कशी करून घेता येतील यासाठी प्रयत्नशील राहण्या आपण राहण्याचं असल्याने आता सध्याला जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती असू दे, सांगली जिल्ह्यामध्ये असू दे किंवा महाराष्ट्रामध्ये कुठेही असू दे, ज्या ठिकाणी धनुष्यबाणाच्या चिन्हावर आमचे उमेदवार जे उभे आहेत, मतदार जे उमेदवार बंधू भगिनी जे उभे आहेत त्या सर्वांना धनुष्यबाण चिन्हावर जास्तीत जास्त मतदान करून भरघोस मतांनी निवडून द्यावं अशी सर्व महाराष्ट्रातील मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे.
जय महाराष्ट्र. मी श्रीकांत कृष्णा गुरव, मुक्काम पोस्ट पाच्छापूर, तालुका जत येथील रहिवासी असून मला मुचंडी जिल्हा परिषद गटामध्ये शिंदेगट शिवसेना या पक्षातून जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी दिली, त्याबद्दल शिवसेना गटाच्या सर्व वरिष्ठ कार्यकर्त्यांचं, जिल्ह्यातील व तालुक्यातील सर्व पद पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक आभारी आहे. मित्रांनो, जत तालुक्यामध्ये सर्वात जास्त निधी शिंदे साहेबांनी दिला आहे. म्हैसाळच्या विस्तारित योजनेसाठी दोन हजार कोटी रुपये दिले. त्यानंतर five star M I D C जे उदय सावंतनी मंजूर केले ते सुद्धा उमदीमध्ये आपल्या शिंदे गटाचे मंत्री उदय सावंत आहेत. त्यानंतर आपल्या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री यांनी आर टी ओ ऑफिस दिलं. त्यानंतर शिंदे साहेबाकडे कुठलाही प्रस्ताव घेऊन जाऊ द्या, ते आपल्या दुष्काळी तालुक्यासाठी साठी नेहमी अग्रेसिव्ह असतात. त्यामुळे आपल्याला भविष्यात शिवसेनेशिवाय पर्याय नाही. शिवसेनेच्या माध्यमातून आपण जत तालुक्याचा व मुचंडी गटाचा जत तालुक्याचा सर्वांगीण विकास करू शकतो, एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार, मी लक्ष्मण अशोक भोसले, मुक्काम पोस्ट पाच्छापूर, तालुका जत, जिल्हा सांगली. शिवसेनेच्या माध्यमातून जत तालुक्याचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर शिवसेना ही एक एकमेव असा पक्ष आहे की सर्वसामान्य जनतेला न्याय देणारा पक्ष आहे. त्याच पद्धतीनं आमच्या एक श्रीकांत अण्णांना जी उमेदवारी दिली त्याबद्दल मी वरिष्ठांचं आभार मानतो. त्याचबद्दल त्याचप्रमाणे सर्वसामान्य जनतेला किंवा सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मांडण्याचं काम आम्ही सर्व तरुण कार्यकर्ते करणार आहोत. त्याच पद्धतीनं शिवसेना घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार. एक गोष्ट अशी निदर्शनास येते की शासकीय योजना भरपूर आहेत, परंतु ते सर्वसामान्यापर्यंत पोहोचत नाहीत आणि जर ते पोहोचायचे असेल तर जे मध्यस्थ आहेत मध्यस्थाकडून सर्वसामान्य जनतेची लूट केली जाते. ती लूट कुठेतरी थांबली पाहिजे या विचाराचा या विचाराचा आम्ही आहे. त्याच पद्धतीनं लोकांचे आरोग्याचा प्रश्न असू दे, लोकांच्या बाकीच्या जे काय समस्या असतील त्या समस्या समस्या सुद्धा आपण या ठिकाणी शासनापर्यंत पोहोचवून आणि त्यांच्या समस्याचं निराकरण करण्यासाठी सर्वतोपरी आम्ही प्रयत्न करू. त्याचबरोबर सर्वसामान्य जनतेचा कोणी असो, मंगेश छोटे साहेबांना ऐकंड आपण माहिती दिली तर त्यांच्याकडून आपल्याला कॉल येतोय. याचा अर्थ की सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी शिंदे साहेबांचे जे पी आहेत त्यांनी सुद्धा सर्वसामान्य जनतेला ओळखीचा असो अगर अनोळखी असो सर्वांना कॉल करून त्यांची विचारपूस करून त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी सर्वतो सर्वतोपरी प्रयत्न करीत आहेत. याचा सार्थ अभिमान आम्हालाही आहे. धन्यवाद.
बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.